सत्यच बाहेर आलेलं नाहीये. हा त्या मुलाचे वडील सांगतायत हे मान्य, पण ती जी मुलं आहेत ज्यांच्याबरोबर वाद झाला ते पकडल्या गेली आहेत का? त्यांच्याकडनं काही कुठली गोष्ट कळली आहे का? मग हे सगळं व्हायच्या आधी एवढी आंदोलनाची घाई आणि खाज ही का आलेली आहे अमित साटम यांना, हे काही समजायला मार्ग नाही माझ्याकडे. पण अशा पद्धतीने एका दुर्दैवी मृत्यूवर राजकारण करण्याचा नीचपणा आपण करतोय हे एकदा त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि अशा लोकांना आम्ही अटल बिहारी वाजपेयींना पण स्मरून त्यांच्याकडे प्रार्थना करतो, त्यांच्या आत्म्याकडे प्रार्थना करतो की अशा या नीच प्रवृत्तीच्या जन्माला आलेल्या भारतीय जनता पक्षातल्या लोकांना त्यांनी सुबुद्धी द्यावी. या राज्यात अनेक मृत्यू अनेक पक्षांमुळे झालेले आहेत. आता गुजरातची दंगल जर काढली तर मग सुबुद्धी कोणाला द्यावी? मोदी साहेबांना का अमित शाह साहेबांना? हे पण एकदा अमित साटमांनी सांगावं. आणि त्याच्यासाठी त्यांनी काहीतरी एक दिवसाचं प्रायश्चित्त पण केलेलं मोदी साहेबांनी, तिकडे सद्भावना काय यात्रा का प्रायश्चित्त काहीतरी केलेलं वाटतं एक दिवसाचं. बऱ्याच गोष्टी आम्हाला आठवण करून द्याव्या लागतील अमित साटमांना. तर कदाचित नवीन नवीन अध्यक्ष आहे म्हणून काहीतरी आपलं मिरवायचं म्हणून मिरवत असतील तर काय प्रॉब्लेम नाही, पण कोणाच्या तरी मृत्यूबद्दल राजकारण करावं एवढा नीचपणा भाजपने करू नये. जो काय उरला सुरला आधार लोकांमध्ये आहे तोही निघून जाईल त्यांच्याबद्दल.
संदीपजी, भाषावादामुळे ही घटना झाली असं तुम्हाला वाटतंय का?
तर मी मुळात म्हटलं मला कशामुळे झाली घटना. आता असं आहे, त्यांचे वडील सांगतात ही भाषावादामुळे झाली. जी मुलं आहेत ज्यांच्याबरोबर हा वाद झाला ती अजून पकडल्या गेली आहेत का? त्यांच्याकडनं अजून काही आपल्याला इनपुट्स आलेत का की काय झालं एक्झॅक्ट? वडील सांगतायत ठीक आहे, त्यांनी मी काय ते नाकारत नाहीये, ते सांगतात ते खोटं सांगतात किंवा खरं सांगतात आपल्याला माहीत नाही, पण त्याची पूर्ण तपास व्हायला समोरचा पण माणसाचं ऐकून घ्यावं लागेल.